नमस्कार, पूनम डेली ब्लॉग्सवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला बघूया, आज मी बनवलेला आहे दोडक्याचे धपाटे. मस्त आहे रेसिपी, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी बघा मी इथे दोन दोडके किसून घेतलेले आहेत, असे पाव किलो असतील, फ्रेश दोडके होते, त्याचा असा खीस करून घेतलेला आहे. हे स्वच्छ धुवून घेतला आहे खीस, त्यातलं पाणी अजिबात पिळून काढायचं नाही. त्यामध्ये बघा दोन चमचे आपले सफेद तीळ टाकलेले आहेत, एक चमचा ओवा टाकला आहे, ही धने पावडर आणि जिरे पावडर असं मिळून एक चमचा टाकला आहे, अर्धा चमचा हिंग पावडर टाकलेली आहे, चमचाभर हळद टाकली, एक कांदा चिरून घेतला आहे बघा, असा बारीक एकदम चिरून घेतला आहे. आणि इथे बघा कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये आता मी ॲड करणार आहे बेसन पीठ घेतलं आहे बघा अर्धी वाटी, आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे, आणि एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता टाकायचं आहे एक अर्धा चमचा लाल तिखट, लाल मिरची पावडर. यामध्ये मी टाकणार आहे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे स्वच्छ धुवून, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे आपल्याला आता थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे. आपण धपाट्याला कसं मळतो सेम तसंच मळून घ्यायचं आहे. हे बघा असं मी थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं, कारण की ते खीस असतो दोडक्यात, त्यामध्ये पण पाणी असतं ना, त्यामुळे थोडंसं पाणी लागेल तसं घेऊन हे पीठ छान असं मळून एक गोळा करून घ्यायचा आहे याचा. हे बघा असं मी मळून घेतलेलं आहे. एक पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवूया. हे बघा पाच दहा मिनटानंतर हे बघा छान असं मुरलेलं आहे पीठ, मस्त भिजलं आहे. आता बघा आपण चपातीला घेतो असा गोळा एक करून घेतलेला आहे आणि असा हाताने थापून घ्यायचा आहे. हे बघा छान असं गोल थापून घेतलेलं आहे मी धपाटं. जास्त जाड थापायचं नाही, पातळच, आणि त्याला असे मधून मधून असे बघा बुळकं पाडून घ्यायचे. तव्याला मी तेल लावून त्याच्यावर हे असं फडकं टाकलेलं आहे आणि वरून थोडंसं पाणी टाकायचं की फडकं जेणेकरून चिटकू नये त्याला म्हणून. बघा असं फडकं काढून घ्यायचं, मीडियम गॅसवरही चांगलं भाजून घ्यायचं. दोन्ही साईडला तेल लावायचं. बघा असं दोन्ही बाजूनी तेल लावून छान मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा छान भाजलेलं आहे, मस्त झालेलं आहे धपाटं. अतिशय सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी.